श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री अन्येषु विविधि पात्रेषु विविध जनान हे पथा पत्रे प्रशंसा देवाय सर्वदा सिद्धाय विश्व पुरुषं जातमन्तः तेन साध्या विषय यदन्यनातिरोहतेतवानस महिमा पुरुषापादस्य विश्वाभूतानि त्रिपादुर्भवति. ओम इडा देव गुरु मधुर बृहस्पतिर्प्रमलानि सर्वशिष्य देव सूक्तवाच वृत्ति मातर्माय मधुमनीष मधुजनिष मनो क्रंदेते पतिनापते नमः कृष्णविदाय धावते सपनापते नमः नमः सहमानाय नैवेद्य पदम ककुभाय निशंगणे। सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज देवता उपवस्त्रार्थे कापसवस्त्रोत्तरं समर्पयामि। सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज देवता मागे जायचं, मागे जायचं। ओम वैराग्यराय नमः, ओम नारंबराय नमः, ओम सादंबराय नमः, ओम अतिदिगंबराय नमः, ओम काव्यशक्ति प्रदायिने नमः, ओम अमृतमंत्र दायिने नमः, ओम दिव्यानंददाय नमः, ओम दिव्यचक्षुदायिने नमः।
तुझलासी देवा
जे जे न भजती तुझलासी देवा,
ज्ञाना तू प्रसाद द्यावा,
इतक्यांना तू प्रसाद द्यावा।
वसुदेव सुतं देवं,
वसुदेव सुतं देवं,
कंसचाणूरमर्दनं,
कंसचाणूरमर्दनं। स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ।
दत्त रूपात दिसले मला स्वामी समर्थ. पुण्या वाटेने गेले माझे स्वामी समर्थ. पुण्या वाटेने गेले माझे स्वामी समर्थ. त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ.
संतांचा मेळा होता, अनुभव ऐकून पाणी आले माझ्या डोळ्यात.
अनुभव ऐकून पाणी आले माझ्या डोळ्यात. पुण्या वाटेने गेले माझे स्वामी समर्थ. पुण्या वाटेने गेले माझे स्वामी समर्थ. त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्यांचा लागे अंत. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ. स्वप्नात आले माझ्या स्वामी समर्थ.
माऊली प्रेमाची सावली.
ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
घेऊया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
घुमूया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
घेऊया नाद देऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
घुमूया नाद घेऊया साद, स्वामींच्या कृपेचा येतो पडसाद.
मुलाला जया बघा निघाली, मुलाला.
या बघा निघाली विश्वाची माऊली, ओ माझी प्रेमाची सावली.
ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
टाळ मृदुंगाचा गजर करूया, टाळ मृदुंगाचा गजर करूया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया, स्वामी समर्थांचे नाम घेऊया. तालावरती हृदयाच्या हो, तालावरती हृदयाच्या हो, भक्तांची माऊली, ओ माझी प्रेमाची सावली.
ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे विडले आलाशी.
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आराशी.
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे विडले आराशी.
पालखी सुखाची आली दाराशी, नाम समर्थांचे भिडले आराशी.
भक्तांच्या गजरात निघाली, भक्तांच्या गजरात निघाली हृदयाची माऊली, ओ माझी प्रेमाची सावली.
ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. ओ दत्ता दिगंबराया ओ स्वामी मला भेट द्या हो. आरती
हाती घेऊन पंचारती, हाती घेऊन पंचारती.
हाती घेऊन पंचारती. शुभ मंगल करणी गणा.
आता चालूच ठेवा. चालू ठेवलायस?
हो.
स्वामी माऊली विलेपार्ले पूर्वचं आपलं हे सगळ्यांचं भजन मंडळ आहे. तर तुम्ही सगळ्यांनी यांचा डिस्क्रिप्शन बॉक्स आमचं चेक करा, त्याच्यामध्ये तुमचा नंबर दिलेला आहे आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आपल्या शुभ कार्याच्या दिवशी. स्वामी माऊली स्वामी हो.